आज आहे ना परत आम्ही चाललोय डॉक्टरकडे. आज दुसरी ट्रीटमेंट आहे. पहिला झाली, काय केलं तर साफ केलंय पूर्ण आणि आज परत इंजेक्शन देणार आहे.
आज नाही देणार, नको टेन्शन घेऊस, नको टेन्शन.
देणार बोलले, इंजेक्शन देणार बोलले आज पण. दोन इंजेक्शनानं कळलं नाही, कारण की पहिलं इंजेक्शन दिलं होतं ना त्यामुळे ते सुन्न झालं होतं माझं गाल, त्यामुळे दोन इंजेक्शन कळलं नाही. मग पहिलं इंजेक्शन दिलं तेव्हाच भीती वाटली होती. आज पण देणार, नंतर दिलं तर काय वाटत नाही, पहिलं दिल्यावर भीती वाटते.
अरे इंजेक्शन नाही देत ते, पावडर टाकतात.
हां, यांच्यावर तर विश्वासच नाही ठेवला पाहिजे. तरी मी सगळ्यांना विचारलेलं काय करतात, मावशीचे पण दाढ काढलेत ना, मावशी बोलली की इंजेक्शन देतात आणि मावशीला मी सांगितलं नाही, हे बोललेत की पावडर टाकणार आहे फक्त. आणि मी पण आपली गेली हुशारी मारत आणि दिले इंजेक्शन. हिचं बघा कॅमेरा काढला की खुर्ची खालीच जाते. हा, आणि काल आईस्क्रीम खाऊन उलटे गेलेत रात्री, केले ना उलटी.
चल आता, चल लवकर,
चला माझं झालंय, चला.
उशीर होईल आपल्याला. हम्म.
आणि हे गार्मेंट पण द्यायचे आहेत, त्यामुळे माझा झोला घेतलाय. <laughs> चावी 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 किती चावी?
चल लवकर
ठीक आहे, मोबाईल नको आहे.
जायचं आहे.
घाल शूज घाल, आधी बघ पहिला शूज हे करून बघ. घाल. एक मिनिट, मी तुला शूज घातलेस? घाल.
चल.
लाईट बंद केलं.
हम्म.
चला. ए, जीभ आतमध्ये गेली. अशी काय जीभ काढते? ए पडली पडली पडली, जा जा, गेली. पडशील ना, डान्स करते. पडलीस मग?
आता पुढे पण आहे.
पुढे बघ, पुढे बघ. थांब थांब थांब.
1 2 3 स्टार्ट.
<laughs> थांब, पडू नको. चल लवकर.
आज पिकूला इंजेक्शन देऊ.
आज पिकूला इंजेक्शन. तर आलो आम्ही डॉक्टर संजनवाला डेंटल क्लिनिक. हो का, इथे आलो. चला तर आलो आम्ही आता. तनिषा टेन्शनमध्ये आहे. पिकू, तुझा दात काढायचा आहे? काढायचं आहे तुझा दात? हां, मम्मी चॉकलेट खाते ना? ॲपल खाते?
ॲपल खाते.
चॉकलेट खाते म्हणा तू.
ॲपल खाते ना? चॉक नाही खायचे, आईस्क्रीम खा.
आईस्क्रीम खा म्हणते. आईस्क्रीमने काय नाही होत ना? आईस्क्रीमने काय नाही होत.
उलट्या कुणाला होत? उलट्या. आईस्क्रीम खाल्ल्या तर उलट्या कशा झाल्या? झाली ना उलटी? आईस्क्रीम पण नाही खायचं. असू दे. पिकू सरळ.
तर आज पण आहे ना इंजेक्शन आहे. तनिषाला माहिती आहे की आज इंजेक्शन देणार आहे. फर्स्ट डे आलो होतो ना आम्ही, तेव्हा ना हिला माहिती नव्हतं इंजेक्शन देणार आहेत म्हणून. फसवलं होतं मी. तर आज तिला इंजेक्शन देणार आहे माहिती आहे. चला, मी बाहेर उभी राहतो. पिकू, चल तू माझ्यासोबत.
ए, थांब.
चल बेटा. तनिषाला काय ट्रीटमेंट करू देईना झाली पिकू, म्हणून आता तिला बाहेर घेऊन जातोय मी. काय खाणार आहेस तू?
चौकी.
चॉकी खाऊन दात किडते.
ना.
चॉकी नाही खायचं. दुसरं दुसरं बोल, काय खाणार? हा, दुसरं काय खाणार बोल. काय? उटी? काय उटी? ज्यूस पिणार? ज्यूस? चल ज्यूस पिवा, तुला ज्यूस देतो. तर इथं पिक्कूला आहे ना चिक्कूचा ज्यूस देतोय आपण. पिक्कू, चिक्कूचा ज्यूस. हा, चिक्कू मिल्कशेक. ओके, किती?
तर आता आहे ना मी बाहेर आली आणि माझं गाल सुन्न आहे.
गाल सुन. आज 3 इंजेक्शन दिलेत ना?
आणि परत 3 इंजेक्शन दिले. मला बोलले एकच इंजेक्शन देणार.
डॉक्टर पण बोलला की एकच इंजेक्शन देणार आहे. त्याच्यामुळे पिकू, सॉरी, तनिषाला ना काय वाटलं नाही, पण 3-3 इंजेक्शन झाले आज पण.
अंकल.
अंकल, हाँ, इसको जाने मत दो. <laughs> पकड़ो इसको, आने मत दो इधर. <laughs> व्हेरी गुड, अच्छा हुआ. तर चला, ज्यूस पी आता.
आता नको, नंतर.
हां.
नंतर.
आता पिऊन घे. तर इथे आहे ना, तनिषाला आहे ना ज्यूस प्यायला सांगितलं डॉक्टरनी. तर चिक्कू मिल्कशेक तनिषा पण पिते आणि पिकू पण. चला, मी जाऊ.
आम्ही जातो पहिला. कुठून? इथून हा, माहिती आहे मला.
माहिती आहे ना? स्ट्रेट जायचं स्टेशनला.
तिकीट काउंटर कुठे आहे?
तिकीट काउंटर, तिकीट काढलेली आहे माझ्याकडे.
जा मला.
हां, देतो. ठीक ठेवा सांभाळून. चल, जाऊ मी.
आत्ता आहे ना, मी आणि पिकू आहे ना घरी आलो आणि पिकूचे पप्पा तिकडूनच कामाला गेले होते, त्यांना गारमेंट वगैरे द्यायचे होते आणि पिकूचे पण कपडे चेंज करायचे होते ना, ते त्यांनी अजूनपर्यंत केले नव्हते, तर ते पण चेंज करायचे त्यांना. आणि आता आम्ही घरी आलो आहे, 4:30 वाजलेत बघा. बघा, 4:30 वाजलेत. आणि मला ना डॉक्टरनी सांगितलं होतं घरी गेल्याच्या नंतर 1 तासानंतर गोळ्या खा, तर ह्या गोळ्या दिल्यात मला आणि या गोळ्या दिल्यात खायला आणि जर जास्त दुखलं तर या गोळ्या दिल्यात. आणि येताना ना पिकूने फटाके घेऊन आले. दाखव बरं इकडे ये. हे बघा, पिकूने ना येताना फटाके घेऊन आले. हे ते टाकल्यावर फुटतं नाही का त्यातलं. दाखव इकडे मला. वाव, कुणी दिलं तुला? अंकलने दिलं. अच्छा, दाखव मला फोडून. खोलून फोडायचं असतं. खोललं नाहीस तू अजून? नाही खोललंस? दे, मी तुला खोलून देते. थांबा. तरी ते बघा, पिकू आता खेळते, मला सांगते टाकायला. हा टाक, तू टाक, तू टाक ना, तू टाक. काय नाही होत, टाक. तिकडे टाक, तिकडे, ते तिकडे टाक, ते तिथे टाक, तिथे तिथे टाक. हां हां. हे बा, असं नाही टाकायचं. हे बघ, मी टाकून टाकू दाखवत्या मी. इकडे इकडे, बाहेर ये, बाहेर ये, काय नाही होत. हे बघ.
ए ही बघा लपली पिकू. हे बघा इथे लपली आहे. अगं तुझ्यासाठी आणलंय ना, मग टाक. हा फटाक टाक टाक. असं नको करू, एक एकच टाक. टाक लांब टाक. मी नाही टाकत, तू टाक. नाही टाकत आहेस मग ठेवून दे, मग ठेवून दे. चल पप्पा आल्यावर खेळ. चल हां तिकडे टाक, लांब टाक. हां टाक तिकडे टाक. घाबरायला लागले. काल आहे ना खेळत होती चांगली, आज घाबरायला लागली. घाबरतेस का? <laughs> फट्टा होते म्हणून घाबरते.